हो आपण आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदतवाढीच नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेकॉर्ड शोधला पाहिजे ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाही आहेत हैदराबादचे गॅजेट आहेत सातारा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडं पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात या सगळ्यांची अंमलबजावणी करावी नसता सामना मराठा सा सगळे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढं सत्ता फित्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारीला दिसत कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वलित कामधंदे बंद करून येणार पंचवीस जानेवारीच्या मराठा आणि कुणबी एकच आहे आमचा व्यवसाय शेती आहे कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे है। आणि हैदराबादचं है गॅजेट आहे है, सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंड संस्थांचं आहे या गॅजेट तातडीनं लागू करायचं कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतोय सरसकट सगळा सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करायची त्यांना त्यांनी शिंदे समितीचे मुदतवाढ देऊन शिंदे समितीला रेकॉर्ड शोधाला लावायचा आहे कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचं आहे अभ्यासक पण द्यायचे आहेत मुडीलिपीचे उर्दूचे फारशीचे हे अभ्यासक पण द्यायचे आहेत त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊ या सरसकट केसेसही त्यांना मागं घ्यायच्यात अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या त्या सगळ्या मागण्याच्या अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसतात सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठे तुम्हाला पश्चताप करायला लावणार की सत्तेत असूनसुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणार आहेत यावेळेस तुम्हाला मात्र चळोके पळवा आम्ही करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आता आरक्षण नाही दिलं तर याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील नुसते एकच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे नेतेन फेतेन कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे जर एकदा मराठ्यांचा सैम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत कारण तो आमचा पण भाऊ आहे हां सुट्टी नाही आता पंचवीस तारखेपासून तुम्ही अलगार करणार आहात पात्र इकडे जर पाहिलं तर आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन झालं आहे तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहायला मिळतं नाही आता ती त्यांचा प्रश्न घ्यायचा का नाही पण मराठ्याला गांभीर्यानं ना नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगला माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती आहे कारण अगोदर हेच होते पुन्हा तेच आहेत फक्त खांदे बदलले आहेत दुपारून नांगराचा खांदा बदलते तसं नुसतं खांदे बदलले आहेत फक्त एकाडी इकडे घातलेत आणि एकाडी इकडे घातलेत काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे दिसन त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं कुठलाही सत्ताधारी असेल विरोधी पक्ष असेल कोणत नाही त्यांचा भागला असेल ना आता त्यांचं भागलं असेल एखादेस पण त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय तडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा, घरा हा पंचवीस जानेवारीला अंतर्वालीत येणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळोकी पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नौकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ते विरोधी असो मराठी सुट्टी देणार नाहीत लेकरासाठी सगळे रस्त्यावर येणार आहेत आणि हे यांना पंचवीस जानेवारीला दिसतो मी आज आ, एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे बीडच्या आजी साहेबांशी पण बोलणार आहे आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर आता कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येत येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊसुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतो आहे समाज होला हो, हो म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवतोय तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही इले दिवस वाट बघणार नाही न्हावीला जाणं मग आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे नक्कीच पाहायला गेलं